लोण्यापेक्षाही मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा आज आपण एकदम टेस्टी असा शिरा बनवत आहोत. यामध्ये केळ टाकण्याची थोडीशी वेगळी पद्धत, पण अतिशय चविष्ट, ना काजू ना बदाम. सगळ्यात आधी एक कढाई घेतली, ती तापायला ठेवली. आता त्यासाठी तूप घेतलेलं आहे, वेलदोडे ठेचून घेतले, एक वाटी सुजी, एक केळ, एक चमचा तूप हे कढाई तापायला ठेवली, त्यामध्ये टाकलं. तूप थोडंसं तापलं की केळ सोलून घेतलं त्याचे. आता हे जे केळ घेतलेलं आहे ते सोलून घ्यायचे, त्याचे असे गोल गोल काप बनवायचे, ते या तुपामध्ये टाकले. 2 ते 3 मिनटं या तुपात तळून घेतले. केळ कढाईला चिटकू नये या पद्धतीने तळून घेतलं. 2 मिनटं तुपामध्ये तळून घेतल्यानंतर आपण एक वाटी जी सुजी घेतलेली आहे ती यामध्ये टाकून व्यवस्थित हलवून घेतली. कमी गॅसमध्ये ही सुजी आणि केळ एकदम एकजीव करून भाजून घेतलं. 5 ते 6 मिनटं भाजल्यानंतर या पद्धतीने असं सुट्टं सुट्टं झालेलं आहे. केळ आहे ते पूर्ण या सुजीमध्ये मिक्स झालं. खमंग असा सुगंध भाजण्याचा आल्यानंतर हळूहळू तूप सोडायला लागलं. पुन्हा 2 ते 3 मिनटं भाजून घेतलं. केळ कढईला खाली चिटकतं म्हणून सारखं या पद्धतीने हलवलं.
त्यानंतर 2 ते 3 वेलदोडे ठेचून घेतले, ते यामध्ये टाकले. ज्या वाटीने सुजी घेतली त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घेऊन उकळायला ठेवलं. उकळलेलं पाणी या भाजलेल्या सुजीमध्ये आणि केळामध्ये टाकून दिलं. हळूहळू घट्ट व्हायला लागला. एकदम मऊ सुतासा आपला. त्यानंतर ज्या वाटीने सुजी घेतली त्याच वाटीने साखर टाकली. सगळ्या शिऱ्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स केली. साखर पगाळल्यानंतर पातळ थोडासा पातळ झाला, थोडंसं झाकण ठेवलं की छान अशी सुजी फुलल्या जाते. एकदम मऊ असा आपला चविष्ट ना काजू ना बदाम या पद्धतीने शिरा बनवून झाला. आता थोडासा पातळ झाला तर थोडासा थंड झाला की अगदी घट्ट होतो.